नमस्कार, शुभ सकाळ. एबी मराठीच्या उजनी अपडेटमध्ये मी समाधान आपलं स्वागत करतो आहे. उजनीचा पाणीसाठा आज सकाळी 6 वाजता नेमका किती आहे, कालपासून उजनीच्या पाणीसाठ्यात वाढ किती झाली आणि दौंडचा विसर्ग आज सकाळी उजनीत किती येतो आहे याची अपडेट मी आपल्याला देतो आहे. तर आज सकाळी 6 वाजता उजनीची एकूण पाणी पातळी ही 485.740 मीटर इतकी असून उजनीत एकूण पाणीसाठा हा 34.71 TMC इतका झाला आहे. तर उजनीची टक्केवारी आपण बघितली तर आज सकाळी उजनीची टक्केवारी वजा 54.3% इतकी झाली आहे. काल ही उजनीची टक्केवारी वजा 55.88% होती आणि 24 तासामध्ये उजनीत 1.85% म्हणजेच जवळपास 2% इतका पाणीसाठा वाढला आहे. तर उजनीत आतापर्यंत 7 जून नंतर पाणीसाठा वाढायला सुरुवात झाल्यानंतर एकूण 5.96% म्हणजे जवळपास 6% इतका पाणीसाठा उजनीमध्ये वाढलेला आहे. मात्र दौंडचा विसर्ग हा थोडासा कमी झाला असून काल दौंडचा विसर्ग सकाळी 4867 क्युसेक्स इतका होता, तो आज सकाळी उजनीमध्ये थोडासा कमी होऊन 3625 क्युसेक्सचा विसर्ग दौंड येथून उजनीमध्ये येतो आहे.